नमस्कार मित्रांनो, कल्पना अस्मिताला सुनावते, सायलीला त्रास दिल्याबद्दल अस्मिताला फटकारते. पण या गणपतीत खरंच सायली नशीब पलटणार आहे का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अस्मिता टोमणे मारते, सायलीने गणपती बसवायचं हे अजिबात चालणार नाही वगैरे वगैरे. पण आता सगळे गप्प असतात. अस्मिताच्या बोलण्याचा त्रास काय म्हणजे त्रास होत असतो कल्पनाला. पण कल्पना जी आहे ती सायलीवर रागवलेली असते, त्यामुळे ती सायलीची बाजू घेत नाही. पण तिला हे सगळं असह्य होतं आणि त्यामुळे ती चिडते. ती डायरेक्टली सायलीचा हात धरते आणि तिला म्हणते की तू या घरावर संकट आलं की सगळं पेलवून घेते, पण जेव्हा तुझ्यावर तुला कोणी उलट वागायला बोलतो तेव्हा स्वतःच्या हक्कासाठी तू उभं राहू नाही शकत का? तू स्वतःसाठी उभं राहू नाही शकत का? तू स्वतःला कोणी त्रास देतो त्यासाठी तू उभं राहू नाही शकत का? असं आता कल्पना म्हणते. आणि कल्पना तिला घट्ट मिठी मारते आणि म्हणते की तूच याची पूजा करणार, गणपतीची प्रतिष्ठापना तूच करणार, कारण की तू घरासाठी खूप काही केलंय आणि आता तूच हे सगळं काही करणार गणपतीचं.